लोकायुक्त अधिकाऱ्यांनी कर्नाटक राज्यात 11 जिल्ह्यातील 56 ठिकाणी लोकायुक्तच्या 100 अधिकाऱ्यांनी टाकलाय छापा. बेळगावमध्ये लोकायुक्तांच्या जाळ्यात 2 अधिकारी. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी पंचायत राज्य सहाय्यक कार्यकारी अभियंता महादेव बन्नूर यांच्या घरावर टाकलाय छापा. DYSP Bharat Reddy यांच्या नेतृत्वाखाली सदर हा छापा टाकण्यात आलाय. होनगा गावातील एका फार्म हाऊसवर व गोकाक येथील त्यांच्या राहत्या घरावर लोकायुक्त अधिकाऱ्यांकडून मालमत्तेची होते कसून चौकशी. लाचखोर अधिकाऱ्यांच्या घराची तपासणीमध्ये 27 लाखाची रोकड आढळली. त्यानंतर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी महादेव बन्नूर यांचा पाठपुरावा केला. महादेव बन्नूर यांच्या येळ्ळूर या गावी टाकण्यात आलाय छापा. लोकायुक्तांच्या छाप्यामुळे अधिकाऱ्यांचे दणाणले धाबे. DYSP Bharat Reddy यांच्या नेतृत्वाखाली सदर हा छापा टाकण्यात आलाय.